चार दिवसात चार चिमुरड्यांचा बांधकामासाठी खोदलेल्या खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यात बुडून मृत्यू. नाशिक, दिनांक दोन जुलै, सातपूर अंबड लिंक रोडवर असलेल्या भोर टाउनशिपजवळ कन्स्ट्रक्शन साईटवर पाण्याने भरलेल्या खड्ड्यात अकरा वर्षीय चिमुरड्याचा बुडून दुर्दैवी मृत्यू. मयूरसोबत असणारी तीन मुले मयूरला पाण्यात बुडत असल्याचे बघून जोरजोरात आरडाओरड करू लागले, तेव्हा एका नागरिकाने पाण्यात उडी मारून मयूरला वाचविण्याचा प्रयत्न केला, परंतु मयूरच्या नाकातोंडात पाणी गेल्याने मयूर बेशुद्ध झाला होता. त्याला उपचारासाठी स्थानिक रुग्णालयात नेण्यात आले, मात्र परिस्थिती बिकट झाल्यामुळे मयूरला जिल्हा शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले होते. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र रात्री दहा वाजेच्या सुमारास मयूरची प्राणज्योत मालवली. दोन दिवसांपूर्वीच पंचवटीमधील बीडी कामगार नगरमधील बांधकाम साईटवरील खड्ड्यात साचलेल्या पाण्यात बुडून तीन मुलांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच सातपूर अंबड लिंक रोडवरील भोर टाउनशिप जवळ असलेल्या रस्त्याच्या बाजूजवळील मोकळ्या जागेतील खड्ड्यामध्ये साचलेल्या पाण्यात बुधवार दिनांक दोन दुपारी एक वाजेच्या दरम्यान शाळकरी मुलगा बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली. जाधव संकुल परिसरात राहणारा मयूर संजय भोंडवे हा शाळा सुटल्यानंतर आपल्या तीन मित्रासमवेत घरी परतत असताना म्हाडा कॉलनी टाउनशिप जवळील रस्त्याच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेतील खड्ड्यात साचलेल्या पाण्यात चार लहान मुले पाण्यात खेळत होती. पाण्याचा अंदाज न आल्याने मयूर पाण्यात बुडाला. समोरच्या इमारतीतील लोकांनी ही घटना बघितल्यावर ताबडतोब घटनास्थळी धाव घेत या चिमुरड्याला वाचविण्याचा प्रयत्न केला, मात्र तो शेवटी अपयशीच ठरला. या घटनेने पुन्हा बांधकाम व्यावसायिकांचा निष्काळजीपणा चव्हाट्यावर आलाय. बांधकामासाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्याच्या ठिकाणी योग्य सुरक्षा उपाययोजना केली जात नाही. शिवाय आता पावसाळा असल्यामुळे या खड्ड्यांमध्ये पाणी जमा होऊन खोलीचा अंदाज येत नाही आणि आसपासची अबोध मुले अनावधानाने या मृत्यूच्या सापड्यात सापडतात. त्यामुळे महानगरपालिका तसेच पोलीस प्रशासनाने ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या धोकेदायक साईट्स चालू केल्या असतील त्या संबंधित बिल्डरला योग्य त्या उपाययोजना करण्याचे व अशा धोकेदायक ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमण्याचे निर्देश द्यावेत, म्हणजे तरी भविष्यात अशा दुर्दैवी घटनांना आळा घालता येईल, अशी सर्वसामान्य नागरिकांकडून मागणी जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.